तर हा मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, कसं आहे काय, आज आहे ना मी घरामध्ये रंग दिलेला आहे. काहून माहिती का, आपल्या घरी महालक्ष्मी आणि गणपती बाप्पा सुद्धा बसणार आहे. तर त्यानिमित्त आपण घराला कलर दिलेला आहे आणि ते कलर तुम्ही बघू शकता, पत्र्याचं घर आहे पण बरं आहे, है की नाही. आणि बघा तुम्ही कसं काय आपला कलर कसा दिला मी, कारण की काहून दिला माहिती का, आपल्या घरी गणपती बाप्पा आणि महालक्ष्मी सुद्धा बसणार आहे. तर मित्रांनो बघू शकता माझ्या हाता पण किती खराब झालेले आहे कलर देऊ देऊ, हो की नाही. तर मित्रांनो, असं चॅनलवर आपले व्हिडिओ येत असतात आणि तुम्ही जास्तीत जास्त हा चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि चॅनलला शेअर करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. चला तुम्हाला दाखवतो कसं काय, चला. तर गाईस, कसं वाटलं तुम्हाला आपला घरातला रंग, हो की नाही, बरोबर वाटला की नाही? तर मित्रांनो, तुम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे, आपल्या चॅनलला जास्तीत जास्त ग्रो करा, आहे की नाही. त्याच्यात तुम्हाला आम्ही नवीन नवीन व्हिडिओ दाखवूया. चला तुम्हाला कलर कसा आहे दाखवतो, आहे की नाही. चला, कलर असा आहे, कलर असा गुलाबी आहे मित्रांनो, पिंक पिंक म्हणतात ना त्याला, हा पिंकच आहे. आणि पिंक उठून दिसतो, म्हणजे अंधार असला घरात आणि लाईट असले तर चांगला दिसतो, उठून दिसतो बरं का. आणि बघा तुम्ही कसं काय असं इथं डेकोरेशन करायचं आपल्याला, अजून प्लॅनिंग करायची आहे. प्लॅनिंग खूप भारी आहे बरं का. तुम्हाला कसं वाटलं, कसं म्हणजे डेकोरेशन केलं पाहिजे, तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला कळवू शकता. तर बघू शकता तुम्ही, आपण असा रंग दिलेला आहे आणि चालूच आहे आता माझा रंग देणं. थोडंसं रेस्ट म्हणजे थोडंसं बसलो मी की, कारण की कसं हे झालं पाहिजे ना, मग आता दुखायला लागले मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. <laughs> तर बघा असा मित्रांनो रंग आहे. अजून परत द्यायचा आहे दुसरीकडे, एक रूम आहे तिथे बी द्यायचं आहे. अजून फक्त आपण दोन रूमाला दिलेले आहे, एक हॉलमध्ये आणि एक एक आपली बेडरूम आहे आणि किचनला सुद्धा द्यायचं आहे, किचनला दिलं नाही अजून. तर मित्रांनो असे चॅनलवर आपल्या येत असतात नवीन नवीन व्हिडिओ, तर तुम्ही जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बघत राहा आपले व्हिडिओ बरं का. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये आणि नक्की भेटूया आपण. तुम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा बरं का, करा. आणि मी येतो, चलतो आणि पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटतो. चला येऊ का मग, बाय.
Na festa do fim de semana. Vai me parar, vai me parar.